नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात चांगला पाऊस झाल्याने विविध प्रकल्पातून सोडलेल्या पाण्याची जायकवाडी प्रकल्पात आवक वाढली आहे. परिणामी दोन दिवसात जायकवाडीत आणखीन तेरा टक्के जलसाठ्याची भर पडल्याने छत्रपती संभाजीनगरसह जालना शहराच्या पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. त्यामुळे परिसरात आनंददायी वातावरण निर्माण झाले आहे. मंगळवारी सायंकाळपर्यंत जायकवाडीत बावीस पूर्णांक अडुसष्ट टक्के जलसाठा झाला होता. चाळीस हजार क्युसेकने पाण्याची आवक सुरू असल्याने पुढील तीन दिवसात हा साठा तीस टक्के होण्याची शक्यता जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता समाधान सब्बिनवार यांनी व्यक्त केली आहे. जायकवाडीवर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि परभणी जिल्ह्यातील सुमारे एक लाख चाळीस हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येतं. छत्रपती संभाजीनगर, जालना शहराची तहानही भागवली जाते. विविध औद्योगिक वसाहती, दोन नगर परिषद आणि विविध ग्रामपंचायतीचा पाणीपुरवठा योजना जायकवाडी प्रकल्पावर आहेत. दहा दिवसांपूर्वी होता अवघा पाच टक्के साठा. मागील दोन वर्षाच्या तुलनेत सर्वात कमी जलसाठा शिल्लक आहे. पावसाळा सुरू होऊन दोन महिने उलटले तरी मराठवाड्यात मुसळधार पाऊस झाला नाही. अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातही गेल्या आठवड्यापर्यंत विशेष पाऊस झाला नव्हता. त्यामुळे मागील दहा दिवसांपर्यंत या धरणात केवळ पाच टक्के जलसाठा उपलब्ध होता. नाशिक आणि अहमदनगरात जोरदार पाऊस सुरू झाल्याने पाण्याची आवक वाढली आहे. पिण्याच्या पाण्याची गरज भागली. पुढील चार दिवसात जायकवाडीचा जलसाठा तीस टक्क्यांपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना शहर यासह अन्य सार्वजनिक पाणीपुरवठा योजनांना लागणाऱ्या पिण्याच्या पाण्याची गरज भागवली जाईल. वर्षभर पुरेल एवढा जलसाठा उपलब्ध झालेला आहे.